आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता येथील उघडमळा परिसरात सलग तीन बिबट्यांचं दिवसाढवळ्या दर्शन झाल्यामुळं ग्रामस्थांमध्ये तीव्र भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दिवसा बिनधास्तपणे फिरणाऱ्या या बिबट्यांच्या हालचालींमुळे शेतकऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. गेली काही दिवसांपासून या परिसरात तीन बिबटे संचार करत असून याबाबत गावकऱ्यांनी वारंवार वन विभागाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलाय. मात्र वनाधिकाऱ्यांकडून मी पिंजरा देतो, तुम्ही बोकडा आणि ट्रॅक्टर लावून पिंजरा लावा असं अजब आणि दुर्लक्ष करणारं उत्तर मिळाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. वन विभागाच्या या भूमिकेमुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त झालाय. अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्यामुळे बिबट्यांनी जर कुणावर हल्ला केला तर त्याची संपूर्ण जबाबदारी वन विभागाची असेल, अशी स्पष्ट भूमिका शेतकरी राम पवार यांनी घेतली आहे.
साधारणतः काल मी साडेसहाच्या दरम्यान इकडं काही निम- कामानिमित्त आलो होतो ट्रॅक्टर घेऊन, तर इथं तीन बिबटे आढळले येतं. तीन वर्षापूर्वी एक बिबट्या होता, आता त्याला जोडीदार अजून दोन आलेले येतं. वन विभागाला याच्या आधी पण आम्ही बऱ्याच वेळा कळवलं काही इथं बिबट्याचा वावर आहे, तुम्ही बघा, लक्ष द्या, त्यांना धरून न्या. पण त्यांनी काय अजून मनावर ही गोष्ट घेतलेली नाहीये. ते येतेत, बोलतेत की आहे इथं, हा बघू आपण काहीतरी करू, पण ते काय पिंजरा लावत नाही, काय नाही, त्यांचं काम करतेत आणि निघून जातात. तर काही कारणास्तव इकडे शेतकरी येण्याची इतकी भीती भीतीचं वातावरण त्यांच्यात निर्माण झालेलं आहे का काही शेतकरी इकडे येऊ शकत नाहीयेत. आज इकडे अक्षरशः काल बिबटे इकडं आ- आ- असल्यामुळं काही अक्षरशः लोक आलेले सुद्धा नाहीयेत इकडं. त्याच्यामुळं वन विभागाने लवकरात लवकर याच्यावर कारवाई करावी, नाही तर उद्या जर आमच्यावर कुणी बिबट्याने हल्ला केला, त्या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जर आम्हाला काही जखमी दुखापत झाली किंवा बिबट्या मेला किंवा माणूस मेला तर त्याला प्रशासन जबाबदार राहील. कारण की सांगता येत नाही, कारण ती तीन आहेत, एक असतं तर काय अडचण नाही, पण ते तीन येतं, आधी एकच होता, आता तीन झालेले येतं. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर याच्यावर कारवाई करावी ही तुम्ही कळकळीची विनंती आहे आणि त्याच्यावर तुम्ही ऍक्शन घ्यावी. आणि ती ही जागा आहे, काल ती इथं बसले होते, एक तिथं बसला होता, एक इथं बसला होता, आणि जो तिसरा आहे आणि जो तिसरा आहे तो इकडून असा पळाला, कारण की मी तिकडून आलो होतो, त्यांना तिकडूनच पळीत आणलो होतो मी असं.
स्थानिक प्रशासन आणि वन विभाग यांनी तातडीनं योग्य उपाययोजना करून या बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी वडगाव गुप्ता ग्रामस्थांनी केली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.